तर महायुती सरकारचं खातेवाटप झालं असलं तरी जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरून आता रस्सीखेच सुरू झालेला आहे. त्यामुळे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असा मार्ग मुख्यमंत्र्यांनी काढल्याची माहिती समोर येते. पण मग अशात सध्या पालकमंत्री पदावरून कुठे कुठे रस्सीखेच हा सुरू आहे आणि तसंच पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का असतं याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर रायगड, सातारा, नाशिक, बीड अशा अनेक जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रीपदाच्या दाव्यामुळे सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर एक मोठं आव्हानच उभं टाकले. मग अशात कुठे कुठे रस्सीखेच हा पाहायला मिळतोय. आपण हे जिल्हे पाहिले तर यात रायगड जिल्ह्यात आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. त्यात गोगावलेंनी तर आधीपासूनच पालकमंत्री पदावर दावा केलेला आहे. त्यानंतरून सातारा जिल्ह्यात पाहिलं तर भाजपचे चार आमदार असल्यामुळे पालकमंत्रीपद भाजपकडे जाण्याची ही दाट शक्यता आहे. पण मागील सरकारच्या काळात पालकमंत्री असलेले शंभूराज देसाईसुद्धा आता यासाठी आग्रही आहेत. यावेळी सातारा जिल्ह्याच्या वाट्याला तब्बल चार मंत्रिपदं ही आलेली आहेत. त्यामुळे शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, शंभूराज देसाई आणि मकरंद पाटील यांच्यातील एकाला साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यात पाहिलं तर सर्वाधिक आमदार असल्याने पालकमंत्रीपद आम्हालाच मिळावं अशी मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीने केलेली. तर यात नाशिक जिल्ह्याला पाहिलं तर तीन मंत्रिपदं ही मिळालेली आहेत, ज्यात दादा भुसे, नरहरी झिरवाळ आणि माणिकराव कोकाटे आता यांच्यापैकी एकाला नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची दाट शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात संजय शिरसाट आणि अतुल सावे यांना मंत्रिपद हे मिळाले, पण पालकमंत्री मात्र मीच होणार असं शिरसाटांनी आधीच सांगून टाकले. तर पालकमंत्रीपद वाटपात पाहिलं तर सध्या जिल्ह्यांतील आमदारांच्या संख्येनुसारच फॉर्म्युला ठरल्याचं महायुतीतून सांगण्यात आलेले. मात्र मुंबई आणि पुण्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये हा फॉर्म्युला अपवाद ठरण्याची दाट शक्यता आहे, कारण आगामी महापालिका निवडणुका आणि राजकीय संतुलन हे राखण्यासाठी मोठ्या स्तरावर कसरत सुरू आहे. तर मग यात आपण पुणे जिल्ह्यात पाहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचेच सर्वाधिक आमदार आहेत. पुणे जिल्ह्यात चार जणांना मंत्रिपद मिळाले, ज्यात अजित पवार, चंद्रकांत पाटील, दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट तर माधुरी मिसाळ यांना राज्यमंत्रीपद हे देण्यात आलेले. त्यामुळे पुण्याचं पालकमंत्रीपद पुन्हा एकदा अजित पवारांकडे जाण्याची दाट शक्यता आहे. पण तथापि त्यांच्या विरोधात रस्सीखेचसाठी चंद्रकांतदादा पाटील हे उभे आहेत. त्यामुळेच पुण्याच्या पालकमंत्री पदावरून अजित पवार विरुद्ध चंद्रकांतदादा पाटील यांच्यात जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. तर मुंबईत पाहिलं तर भाजपच्या आमदारांची संख्या ही सर्वाधिक आहे, ज्यात भाजपचे पंधरा तर शिंदेच्या शिवसेनेचे सहा आमदार आहेत. त्यामुळे मुंबई शहर आणि मुंबई उपनगराचं पालकमंत्रीपद भाजप स्वतःकडेच ठेवण्याची दाट शक्यता आहे.
पण मग आता अशात पालकमंत्री पदावरून एवढी रस्सीखेच ही का असते? पालकमंत्र्यांचे अधिकार नेमके काय असतात? आता आपण हे पाहिलं तर पालकमंत्री असल्यावर जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं. तर राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यात दुवा म्हणून पालकमंत्री काम करतो. सरकार म्हणून जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. तर सरकारी योजना, विकास कामे, मोठे प्रकल्प, निधीची तरतूद अशी कामं पाहिली तरी पालकमंत्र्यांच्याच हातात असतात. याशिवाय जिल्हा नियोजन समितीचं अध्यक्षपदसुद्धा पालकमंत्र्यांकडेच असतं. तर जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा घेणं आणि विकास कामांना मंजुरी मिळावी म्हणून सरकारकडे शिफारस करणं ही कामंसुद्धा पालकमंत्र्यांनाच करावी लागतात. निधी वितरित करण्याचं सर्वात महत्त्वाचं कामसुद्धा पालकमंत्र्यांकडेच असतं. एकूणच सर्व जिल्ह्याचा कंट्रोल हा पालकमंत्र्यांच्या हाती असतो आणि याच काही कारणास्तव पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच हा नेहमीच पाहायला मिळतो. मग अशात तुम्हाला काय वाटते, तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण होऊ शकते ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.